स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय सामान्य विज्ञान, पाठ क्रमांक 6, भौतिक राशींचे मापन. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते? उत्तर, वस्तुमानावर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला वजन असे म्हणतात. एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्राच्या दिशेने आकर्षित करते त्याला वस्तूचे वजन असे म्हणतात. एखाद्या ग्रहावरील गुरुत्वाकर्षण निरनिराळे असते, त्यामुळे एकाच वस्तूचे निरनिराळ्या ग्रहांवर वेगवेगळे वजन भरते. आ. दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, दैनंदिन जीवनामध्ये किराणा दुकान, भाजी मंडईमध्ये वस्तू किंवा भाजी विकत घेताना तराजूवर वजनमाप विभागाचा प्रमाणित छाप आहे की नाही, तराजू स्थिर आहे की नाही, तराजूचा काटा सरळ आहे की नाही, माप धातूचेच आहे की त्यांच्याऐवजी एखादा दगड वापरला जात आहे, तराजू कसा धरला आहे, तराजूच्या पारड्याची खालची बाजू कशी आहे, या गोष्टींची काळजी घेऊन शहानिशा करावी. ई. वस्तुमान व वजन यामध्ये काय फरक आहे? वस्तुमान, वजन. आपण पहिला फरक बघूया. पदार्थातील द्रव्यसंचयाला वस्तुमान म्हणतात, तर वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन असे म्हणतात. दुसरा फरक बघूया. वस्तुमान ही अदिश राशी आहे, तर वजन ही सदिश राशी आहे. तिसरा फरक बघूया. वस्तुमान सर्व परिस्थितीत तेवढेच भरते, तर वजन निरनिराळ्या परिस्थितीत आणि निरनिराळ्या स्थळी वेगळे असते. प्रश्न दुसरा, सांगा लावू मी कोणाशी जोडी? अ गट, ब गट. प्रथम बघू आपण अ गट. 1 वेग, 2 क्षेत्रफळ, 3 आकारमान, 4 वस्तुमान, 5 घनता. ब गट, अ लिटर, आ kilogram, E metre per second, E kilogram per घनमीटर, उ चौरस मीटर. योग्य जोड्या: वेग मीटर पर सेकंड, क्षेत्रफळ चौरस मीटर, आकारमान लिटर, वस्तुमान किलोग्रॅम, घनता किलोग्रॅम पर घनमीटर. प्रश्न तिसरा, उदाहरणांसहित स्पष्ट करा.
अ. अदिश राशी. केवळ परिमाणाच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे अदिश राशी होय. उदाहरणार्थ लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, वस्तुमान, तापमान, घनता, कालावधी, कार्य इत्यादी राशी व्यक्त करण्यासाठी केवळ परिमाणाचा म्हणजेच मूल्य व एककाचा वापर होतो. उदाहरणार्थ रस्त्याची लांबी 2 किलोमीटर, 101 अंश फॅरनहाइट ताप इत्यादी. आ. सदिश राशी. परिमाण व दिशा यांच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे सदिश राशी होय. विस्थापन, वेग या सदिश राशी आहेत. बघा उदाहरणार्थ बघूया आपण. उत्तर दिशेस 20 किलोमीटर विस्थापन व पूर्व दिशेस 20 किलोमीटर विस्थापन यात फरक आहे. या ठिकाणी अंतर समान आहे, पण दुसऱ्या उदाहरणामध्ये विस्थापनाची दिशा वेगळी आहे. दुसरं उदाहरण बघूया. आकाशात दक्षिणेकडे 500 किलोमीटर प्रतितास वेगाने चाललेले विमान व आकाशात पूर्वेकडे 500 किलोमीटर प्रतितास वेगाने चाललेले विमान यात फरक आहे. येथे चाल समान आहे, परंतु गतीची दिशा वेगळी आहे. प्रश्न चौथा, मापनात आढळणाऱ्या त्रुटी उदाहरणाच्या सहाय्याने स्पष्ट करा. उत्तर, मापनात आढळणाऱ्या महत्त्वाच्या त्रुटी पुढीलप्रमाणे. योग्य साधनांचा वापर न करणे. काही ठिकाणी भाजीवाले किंवा दुकानदार प्रमाणित वजने वापरत नाहीत, त्याऐवजी दगड किंवा तत्सम साधने वापरतात. त्यामुळे ते करीत असलेल्या वजनात फेरफार होतो. कधीकधी तराजू खराब असतो, त्यामुळे तो नीट कार्य करीत नसतो. पेट्रोल किंवा डिझेल विकत घेताना इंडिकेटरवर योग्य पद्धतीने लक्ष दिले जात नाही. साधनांचा योग्य पद्धतीने वापर न करणे. बघा या ठिकाणी दैनंदिन जीवनात मापन करण्याची साधने म्हणजे तराजू, ताणकाटा, फुटपट्टी, मोजमापाचा टेप, निरनिराळी वजने, दूध मापनाची मापे इत्यादींचा वापर योग्य पद्धतीने केला जात नाही. मापन करताना तराजूचा काटा फेरफार करून वापरला जातो. ताग्यातून कापड मापताना त्याचे योग्य मापन केले जात नाही. प्रश्न पाचवा, कारणे लिहा. अ. शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. उत्तर, प्रत्येक व्यक्तीच्या शरीराच्या भागांची मापे निरनिराळी असतात, त्यात काहीही प्रमाणीकरण नसते, त्यामुळे शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही.
आ. ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. उत्तर, सतत वापराने वजन व मापे प्रमाणित न राहण्याची शक्यता असते. त्यामुळे मापनाच्या वेळी ग्राहकांची फसवणूक होऊ नये म्हणून वेळोवेळी वजन आणि मापे यांची तपासणी करणे जरुरीचे आहे. प्रश्न सहावा, अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरायची साधने कोणती ते स्पष्ट करा. उत्तर, अचूक मापनाची आवश्यकता पुढील बाबींवर अवलंबून असते. 1. दैनंदिन व्यवहारात तसेच शास्त्रीय संशोधनात कुठल्याही वस्तूचे मापन अचूक असले पाहिजे, अन्यथा त्याचे दूरगामी अनिष्ट परिणाम होऊ शकतात. 2. मापन करावयाच्या वस्तू मौल्यवान, विशेष महत्त्वाच्या आणि अल्प प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या असतील तर त्यांचे मोजमाप नेहमीच अधिक काटेकोरपणे केले पाहिजे. आता आपण पाठ्यपुस्तकातील इतर प्रश्न अभ्यासूया. निरीक्षण करा व चर्चा करा. चित्रात दाखवलेल्या विविध वस्तू व पदार्थांचे मापन कसे केले जाते? चित्रात दाखवलेल्या वस्तू आहेत वांगी, ते ग्रॅममध्ये किंवा किलोग्रॅममध्ये मापन करतात. दोऱ्याचा रिळात दोरा आहे, दोऱ्याची लांबी मीटरमध्ये मोजतात. पालेभाजीच्या जुड्या संख्येत मोजल्या जातात. ग्लासातले दूध लिटरमध्ये मोजतात. सोन्याच्या अंगठीमध्ये हिरा आहे, सोन्याची शुद्धता कॅरेटमध्ये व्यक्त करतात. दैनंदिन व्यवहारात 24 कॅरेट म्हणजे जवळजवळ 100% शुद्ध सोने. हिऱ्याच्या बाबतीत कॅरेट हे वस्तुमानाचे एकक होय. येथे 1 कॅरेट म्हणजेच 0.20 ग्रॅम किंवा 200 मिलीग्रॅम. कापडाचे तागे मीटरमध्ये मोजतात. जरा डोके चालवा. 1. वस्तूचे वजन ध्रुवावर जास्तीत जास्त तर विषुववृत्तावर सर्वात कमी का राहील? उत्तर, पृथ्वी हा ग्रह पूर्णपणे गोल आकाराचा नाही. त्याच्या ध्रुवीय टोकांना तो थोडासा दबलेला आहे आणि विषुववृत्तीय प्रदेशात थोडा जास्त फुगीर आहे. त्यामुळे विषुववृत्तीय त्रिज्या ही ध्रुवीय त्रिज्येपेक्षा जास्त आहे. म्हणून विषुववृत्ताच्या मानाने पृथ्वीचे ध्रुव हे पृथ्वीच्या केंद्राच्या जास्त जवळ येतात. पृथ्वीच्या केंद्राशी पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण शून्य असते. पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण हे विषुववृत्ताच्या मानाने ध्रुवावर जास्त असते, म्हणून येथे वजन शून्य असते. त्यामुळे वस्तूचे वजन ध्रुवावर सर्वात जास्त भरते आणि विषुववृत्तावर सर्वात कमी भरते.
वस्तूचे वजन उंच जागेवर समुद्रसपाटीपेक्षा कमी का राहील? उत्तर, जिथे गुरुत्वीय बल कमी तेथे वजन कमी भरते. जसजशी एखादी वस्तू उंचावर जाते तसतशी ती पृथ्वीच्या मध्य केंद्रापासून दूर जाते. उंचावरचे गुरुत्वीय बळ समुद्र सपाटीवरच्या गुरुत्वीय बळापेक्षा कमी असते. त्यामुळे उंचावरच्या वस्तूचे वजन समुद्र सपाटीवरच्या वस्तूच्या वजनापेक्षा कमी भरते. माहिती मिळवा. 1. अणुघड्याळ म्हणजे काय? ते कोठे ठेवले आहे? उत्तर, अणुघड्याळ हे अतिशय काटेकोरपणे चालणारे उपकरण आहे. अणु आणि रेणूच्या कंपनांवर याचे कार्य अवलंबून असते. सेसियम किंवा अमोनिया यांच्या रेण्वीय संख्येवर हे चालवले जाते. नवी दिल्ली येथील राष्ट्रीय भौतिक प्रयोगशाळेत अशा प्रकारचे अणुघड्याळ आहे. 2. मीटर हे प्रमाण निश्चित करण्यासाठी प्रकाशाच्या वेगाचा उपयोग कसा करतात? उत्तर, प्रकाशकिरण निर्वात पोकळीतून एक पर 29,97,92,458 इतक्या सेकंदात जितके अंतर मार्गक्रमण करतो त्या अंतराला 1 मीटर म्हणतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाले तर प्रकाश किरण निर्वात पोकळीमध्ये 29,97,92,458 मीटर प्रतिसेकंद इतक्या वेगाने प्रवास करतो. अशा रीतीने मीटर हे प्रमाण निश्चित करण्यासाठी प्रकाशाच्या वेगाचा उपयोग करतात. निरीक्षण करा व चर्चा करा. चित्रातील चुकीच्या मापन पद्धतींचा शोध घ्या व त्याचे कारण सांगा. पहिल्या चित्रात हाताने अंदाजे माप घेतले जात आहे. ही चुकीची पद्धत आहे. दुसऱ्या चित्रात एका ग्लासमधून दुसऱ्या ग्लासात अंदाजे द्रव ओतला जात आहे. त्यात कोणतीही अचूकता नाही. तिसऱ्या चित्रातल्या तराजूला काटा नाही, त्यामुळे या तराजूने योग्य माप कळणार नाही. दोन पट्ट्या दाखवल्या आहेत, परंतु त्यावर शून्याची खूण नाही.